श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. तर येत्या दहा एप्रिलला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. त्यानिमित्ताने आपल्याला श्री gurucharitraparayan हे करायचे आहे. आता प्रत्येकालाच gurucharitraparayan करायची इच्छा तर असते, पण ते काही होत नाही, कारण की घरामध्ये लहान बाळ असतं आणि गुरुचरित्रमधील नियम बघून आपण ते करण्यास कानकूच करत असतो. पण मनामध्ये अजिबातही कोणतीही चिंता न बाळगता, न भीती बाळगता आपण हे gurucharitraparayan अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने देखील करू शकतो. कारण की आपण जी काही तोडकी मोडकी सेवा करतो ना, ती देखील श्री गुरुदेव दत्त महाराज, श्री स्वामी समर्थ महाराज आपली सेवा ही स्वीकारतच असतात. gurucharitraparayan करणारा व्यक्तीच मूळतःच खूप भाग्यशाली असतो. gurucharitraparayan केल्याने नक्की काय मिळतं? तर याचं उत्तर पारायण काही मागण्यासाठी नाही, तर केवळ आपणास काय हवे होते हे आईकडे सांगणे म्हणजे त्या ईश्वरास प्रार्थना करणे होय. बाळाने कितीही हट्ट केला तरी त्याच्यासाठी काय योग्य ते फक्त आईलाच समजते. तसेच भक्तासाठी काय योग्य ते तो ईश्वरच ठरवतो. आपण केवळ ते संकल्प रूपाने त्या ईश्वरासमोर मांडायचे, पण तेही नियमात राहून कासवाप्रमाणे सर्व अहंकार, गर्व या सर्वांचा त्याग करून चित्तवृत्ती फक्त ईश्वराकडे वळणे म्हणजे पारायण. दत्त संप्रदायातील करोडो लोकांचा विश्वास आणि पवित्र वेद म्हणजे गुरुचरित्र. या ग्रंथाचे पारायण सात दिवसात केले जाते. जेव्हा एखादे गंभीर संकट आपल्या स्वतःवर किंवा आपल्या कुटुंबावर येते, सगळेच रस्ते बंद झालेत असे वाटायला लागते, त्यावेळेस या ग्रंथाच्या पारायणाने संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. या ग्रंथामध्ये प्रत्येक अक्षर एखाद्या मंत्राप्रमाणे आहे, त्यामुळेच तुमच्या कुठल्याही प्रकारचा आजार याच्या वाचनाने नष्ट होतात. गुरूंचा आशीर्वाद प्राप्त झाला आणि गुरुभक्ती मनातून जागृत झाली की मनुष्य दुःखमुक्त होतो. स्वतःच्या घरामध्ये गुरुचरित्र वाचन केल्याने घरातील नको तेव्हा दबावाचे वातावरण कमी होऊन एक आगळावेगळा आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. प्रखर पितृदोष व वास्तुदोष यावरती उपाय म्हणून संकल्पयुक्त gurucharitraparayan केल्यास खूप लवकर प्रभावी अनुभव येतात. gurucharitraparayan जर तुम्ही घरी केले तर त्याचे दहा पटीने फळ मिळते, पण जर तेच पारायण तुम्ही केंद्रामध्ये केले तर त्याचे शंभर पटीने तुम्हाला फळ हे मिळत असते. तुम्ही केंद्रामध्ये जाऊन gurucharitraparayan करायला बसलात आणि फक्त ग्रंथामधील ज्या काही ओळी आहे त्या ओळींवरून जरी तुम्ही नुसते बोट जरी फिरवले ना, तरी पण त्या पारायणाचे पूर्ण फळ हे तुम्हाला मिळत असते. त्यामुळे तुम्हाला शक्य जर असेल तर आवर्जून केंद्रामध्ये जाऊनच gurucharitraparayan करा, त्याचे तुम्हाला कित्येक पटीने फळ हे नक्कीच मिळेल.
आता आपण हे gurucharitraparayan कधी करायचे आहे?
तुम्ही या एकवीस दिवसांमध्ये देखील गुरुचरित्र पारायण करू शकता. शुक्रवारी तुम्ही गुरुचरित्र पारायण पठणाला सुरुवात करू शकता किंवा तुम्ही चार एप्रिल ते दहा एप्रिल या काळामध्ये पारायण केले तर अतिउत्तम होईल, कारण की या काळामध्ये दत्ततत्व हे हजार पटीने कार्यरत असतं. तुम्ही जी काही सेवा करता ती सेवा या काळामध्ये फलदायी ठरते म्हणजेच ठरते. तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती पूर्णही होतेच. तेव्हा तुम्ही या काळामध्ये पारायण हे करावेच. आणि जर तुम्हाला शक्य नसेल, त्या काळामध्ये जर मासिक धर्म असेल तर तुम्ही आत्तापासूनच गुरुचरित्र पारायण करायला सुरुवात केली तरी पण चालेल. मग प्रकट दिनाच्या अगोदर किंवा चार एप्रिलच्या अगोदर जरी तुमची सांगता झाली तरी पण चालेल. पण आपल्याला या एकवीस दिवसांमध्ये म्हणजेच एकवीस मार्च ते दहा एप्रिल या काळामध्ये गुरुचरित्र पारायण हे करायचे आहे. तुम्ही अगदी बावीस एप्रिलला देखील सुरुवात करू शकता किंवा तुम्ही चार एप्रिलला सुरुवात केली तरी पण चालेल. आता हे पारायण करताना अजिबातही मनात भीती बाळगू नका की मला हे जमेल की नाही, माझ्याकडून काही चूक तर होणार नाही ना. जेव्हा लहान मूल पोळी लाटतं पण आई कौतुकाने तो नकाशाही सुंदर म्हणते व आपल्या मुलास शाबासकी देते, तसाच ईश्वरही आपली दखल घेतोच की, म्हणून करावे ते पारायण. यामुळे घरातील वातावरण देखील मंगलमय व प्रसन्न होते. तसे सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमच्या सर्व इच्छा देखील या पारायणाने पूर्ण होतातच. असाध्य आजार रोग देखील दूर होतात. आता जेव्हा तुम्ही गुरुचरित्र पारायण ग्रंथ घरी आणशाल त्यामध्ये सर्व माहिती दिलेली आहे की आपण रोज किती ग्रंथ हे वाचायला पाहिजे. त्याचप्रमाणे आपल्याला गुरुचरित्रमधील ग्रंथ हे पठण करायचे आहे. तसेच तुम्हाला रोज सकाळी चार वाजल्यापासून तुम्ही संध्याकाळी चार वाजेपर्यंत यामधील अध्याय कधीही पठण करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये आपल्याला हे अध्याय पठण करायचे नाही, कारण की ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. त्यामुळे ही वेळ सोडून तुम्ही अन्य कालावधीमध्ये हे अध्याय पठण करू शकता. या काळामध्ये मांस, मच्छी, मटण, कांदा, लसूण याचे देखील सेवन करायचे नाही. जर तुम्हाला पारायण करायचे आहे आणि तुमच्या घरातील दुसरा एखादा व्यक्ती बाहेरून मांस मच्छी खाऊन येत असेल तरी पण चालणार नाही. तुम्ही त्या व्यक्तीला सांगून ठेवा की मला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. आता यामध्ये खाण्याचे देखील काही नियम आहेत, त्यावरती मी एक नवीन व्हिडिओ बनवेल. तुम्हालाही नियम बघून पारायण करू वाटत नसेल तर फक्त एवढं लक्षात ठेवा की महाराजांना जर तुमच्याकडून ही सेवा करून घ्यायची असेल तर तुम्ही ती सेवा करताच. तुमच्याकडून महाराज सेवा तेवढे नियम पाळून घेतात खात्रीशीररित्या, आणि हे सात दिवस तुमचे कसे निघून जातात तुम्हाला देखील कळत नाही. आणि बरेच जण असे म्हणतात की ही सेवा सुरू असताना घरामध्ये सतत भांडण वगैरे होतात का?
तर हो, होतात, कारण घरामध्ये तेवढी नकारात्मकता असते, त्यामुळे घरामध्ये वाद होतात आणि वाद होऊ नये यासाठीच तुम्हाला आहार जो आहे तो सात्विक ठेवायचा आहे. कारण जी व्यक्ती पारायणाला बसलेली आहे ती स्त्री असेल किंवा पुरुष असेल, त्या व्यक्तीने या गोष्टींचा त्याग केलेला आहे, त्यामुळे तुमचा राग वाढू शकतो, रागावर नियंत्रण राहत नाही. त्याच गोष्टी आपण आहारात घेतल्या नाही तर आपल्यावर राग येणार नाही आणि मग आपले वादसुद्धा घरामध्ये होणार नाहीत. त्यासाठीच हे नियम आहेत. तसेच या गुरुचरित्र पारायण काळामध्ये आपल्याला संध्याकाळी विष्णू सहस्रनाम देखील पठण करायचे आहे. आता भरपूर जणांना सकाळी एवढी सेवा करून मग संध्याकाळी विष्णू सहस्रनाम पठण करणे शक्य होत नाही, तर अशा व्यक्तींनी विष्णू सहस्रनाम नुसते तुम्ही श्रवण केले, मोबाईलवरती लावून दिले तरी पण चालेल. आपल्याकडून दिवसामध्ये ज्या काही चुका होत असतात, चुकून आपल्याकडून एखादा अपशब्द एखाद्याला बोलला जातो किंवा दुसरी एखादी काही चूक होत असेल तर या विष्णू सहस्रनामाच्या श्रवणाने पठणाने या संपूर्ण चुका आपल्या गुरुदेव दत्त हे माफ करत असतात. त्यामुळे विष्णू सहस्रनाम देखील आपण गुरुचरित्र पारायण जेव्हा करत असतो त्या सात दिवसामध्ये संध्याकाळी रोज ऐकायचेच आहे किंवा तुम्हाला जर म्हणणे शक्य असेल तर म्हणू देखील शकता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. धन्यवाद.